आज जरी आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करत असलो तरी एकच दिवस शिक्षकांचा नाहीये, कारण येणारा प्रत्येक दिवस हा शिक्षकांचा, कारण प्रत्येक दिवशी तो विद्यार्थ्यांच्या पुढे जात असतो, विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम अविरतपणे करत असतो. प्रत्येक दिवस हा शिक्षकांचा आहे असं मला वाटतं. अलीकडच्या कालावधीमध्ये आपण पाहतो की टू जी आहे, थ्री जी आलं, त्याच्यानंतर फोर जी आलं, फाईव्ह जी आलं, आता पुढे सिक्स जी सेवन जी येणार आणि स्पीडच्या बाबतीत टेक्नॉलॉजी वाढत जाणार. पण कितीही स्पीड वाढला तरी सुद्धा गुरुजींनी इतका स्पीड या टेक्नॉलॉजीला कधीच येणार नाही, कारण प्रत्येक टप्प्यावरती प्रत्येक ठिकाणी शिक्षक हा आवश्यक असतो, राहणार आहे हे नक्कीच. खरं तर विद्यार्थी ज्यावेळेस मोठ्या पदावरती जातात ना, मला असं वाटतं की शिक्षकाच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं यश कोणतं किंवा शिक्षकाच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस कोणता, तर एखादा विद्यार्थी जेव्हा फार मोठ्या पदावरती जातो आणि आपण त्याला घडवलेलं असतं, त्याला शिकवलेलं असतं, तेव्हा आपण दहा लोकांना सांगतो की हा माझा विद्यार्थी आहे. मला वाटतं तो दिवस आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस असणार आहे. आणि सगळ्यात आणि सगळ्यात वाईट दिवस तो असतो जेव्हा आपले विद्यार्थी चुकीच्या मार्गाने जातात, त्यावेळेस सगळ्यात जास्त वाईट हे शिक्षकालाच वाटतं, कारण त्यानं त्याला आतून कुठेतरी ते सरत असतं की अरे आपण या विद्यार्थ्याला घडवायला कुठेतरी कमी पडलो, कुठेतरी आपली एनर्जी कमी लागली की त्या विद्यार्थ्याला आपल्याला घडवता आलं नाही. त्याच्यामुळे सगळ्यात वाईट दिवस तो असतो ज्या दिवशी एखादा विद्यार्थी वाईट ठिकाणी जातो. मला असं वाटतं की एक फार छान उदाहरण मध्ये वाचलं होतं मी की एक शिल्पकार सुंदर शिल्प घडवत असतो आणि एक उद्योगपती त्याच्या कडेनं चाललेला असतो. उद्योगपती त्याच्या गाडीतनं उतरतो आणि त्या शिल्पकाराला विचारतो की तू इतकी सुंदर शिल्प कसं काय बनवतोस? त्यावेळेस शिल्पकार उत्तर देतो की मी काहीच करत नाही, या दगडातला नको असलेला भाग तेवढा छिन्नीनं बाजूला करतो, सुंदर शिल्प आपोआपच तयार होतं. मला असं वाटतं की शिक्षकाची जबाबदारी ही त्या शिल्पकारासारखी आहे. विद्यार्थ्याच्या अंगातले नको असलेले गुण फक्त बाहेर काढणं हे त्याचं काम आहे आणि तो ते करतोय. सुंदर शिल्प आपोआपच बन-, बनतं, त्या विद्यार्थ्यामध्ये सुंदर शिल्प असतंच, फक्त त्यातला नको असलेला भाग तेवढा काढण्याची जबाबदारी ही शिक्षकावरती आहे. असं कायम म्हटलं जातं की एखादा इंजिनियर चुकला तर एखादा पूल पडेल, एखादा डॉक्टर चुकला तर एखादा पेशंट दगावेल, पण जर एक शिक्षक चुकला तर अख्खी पिढी ही बर्बाद होऊन जा-, जाईल. इतकी महत्त्वाची शिक्षकाची जबाबदारी आहे आणि आपण सगळ्या, सगळेजण त्या जबाबदारीच्या जाणीवेनं वागतोय.
मला असं वाटतं की शिक्षक दिन म्हणून साजरा होत असताना सध्याच्या कालावधीचा जर विचार केला तर थोडासा कुठेतरी शिक्षक दिन दुबळा झाला की काय असं वाटायला लागतं. कारण जोपर्यंत मला असं वाटतं की पुढचा टप्पा मिळत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने शिक्षक दिन साजरा होणार नाही. कारण आज जर आपण बघितलं तर विद्यार्थ्यांना घडवणारा शिक्षक हा तितका आर्थिक सक्षम असणंही तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे सरकारने देखील शिक्षक दिन साजरा करत असताना याचा विचार केला पाहिजे की शिक्षकांना जे वीस टक्के वरती आहेत त्यांना चाळीस टक्के, चाळीस टक्के वरती आहेत त्यांना साठ, ऐंशी, शंभर हा टप्पा लवकरात लवकर दिला तर विद्यार्थ्यांपुढे जाताना जी एनर्जी येणार आहे आपल्याला ती दहा पट, शंभर पट, दोनशे पट असणार आहे. ती यावी त्यासाठी किमान तो टप्पा पुढचा दिला गेला पाहिजे आणि तो लवकरच मिळावा अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.